नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपण जो आधी माझा व्हिडिओ बघितला नसेल की आम्ही जमिनीतला राक्षस म्हणून एक भाग आणि दुसरा भाग असे दोन भाग त्याचे केले होते, तर तो जो जमिनीतला राक्षस म्हणजे घोरकंद आम्ही काढला आहे त्याच्या आज रेसिपीचा व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याची सहज सोपी रेसिपी आहे आणि साजूक तुपावरही करता येते आणि उपासालाही चालते अशी ती रेसिपी आहे, ती आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हा घोरकंदाचा जो तुकडा आहे तो आता आपण कापून घेणार आहोत इथे असा, आणि ह्याला साईडनी संपूर्ण अशी साल आहे एक प्रकारची, तर ती सुरीने आपण इथे कापून घ्यायची आता, म्हणजे ती काढून टाकायची. आता या घोरकंदाचे असे तुकडे करून घ्यायचे आपण छोटे छोटे, जेवढे आपल्याला जाडीला हवेत तसे, कारण ते शिजावे लागतात त्यामुळे त्या हिशोबानेच आपण ते कापायचे. आता मी हे सगळे तुकडे करून घेतले आणि ह्याची थिकनेस किती आहे ती इथे तुम्ही बघू शकताय. एवढेच जाड कापा, ह्याच्यापेक्षा खूप जाड कापलात तर जर ते व्यवस्थित शिजणार नाही, आणि ह्याच्यापेक्षा जर पातळ कापायचे म्हणालात तर मग ते कडकडीत होतात. साजूक तुपावर परतून झाल्यानंतर त्यांचा मऊपणा नष्ट होतो, म्हणून थिकनेस आहे जो तो एवढाच ठेवा या मापाचा. ह्याचे आपण असे काप काढून घेतले आणि या कापाचे आता आपण पूर्ण साल काढून घेणार आहोत. या पद्धतीने साल काढून घ्या. हा खराब जो भाग असतो बाजूचा हा सगळा काढून टाका आणि असे स्वच्छ पांढरे फक्त काप काढून घ्या त्याचे. हे मी इतक्या सोप्या पद्धतीने हँडल करते इथे, तर लोकांना असं वाटतं की हे घोरकंद वगैरे जे कंद असतात अशा प्रकारचे अळूच्या सदृश, ते खूप खाजीचे किंवा कंडीचे असतात, तर असं काही नसतं. जे खाण्याचे कंद असतात आणि खात्रीने खाण्यासारखे आहेत असं माहितगार माणसाने तुम्हाला दिले तर खायला काहीच हरकत नाही. याला बिलकुलच खाज नसते, ह्याला ना आंबटाचं पाणी वगैरे घालावं लागत ना काय. आता मी हे असेच स्वच्छ धुणार आहे आणि डायरेक्ट मी पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला याची रेसिपी दाखवणार आहे. सोपी रेसिपी आहे एकदमच. हे मी याच्यासाठी मीठ घेतलं आहे, हा हिंग घेतला आहे, त्यानंतर हे लाल तिखट आहे, ही हळद आहे आणि हे साजूक तूप आहे. हे जे मी घेतलं आहे ते तुम्ही तेलावर पण लावू शकता. मी साजूक तुपावर लावते आहे, मग आम्हाला ती चव आवडते म्हणून आम्ही तसं करतोय. तुम्ही तेलावर पण लावू शकता.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्याला धन्या जिऱ्याच्या पावडरीचा फ्लेवर आवडत असेल आणि उपासाला सुद्धा करत असाल तर तुम्ही धन्या जिऱ्याची पावडरही त्याला लावू शकता. जर धन्या जिऱ्याची पावडर लावली तर त्याला थोडी धन्या जिऱ्याचीच टेस्ट येते आणि ह्या वस्तूला एक ओरिजिनल चव आहे, ती चव तुम्हाला कळायलाच हवी असेल जर आपल्याला तर मात्र त्याला काहीच लावू नका. मी सांगितल्याप्रमाणे हे जे दाखवलं आहे ह्याप्रमाणे एवढीच वस्तू लावून साजूक तुपावरती तव्यावरती आपल्याला ते लावायचे. हे सगळं आता मी एकत्र मिश्रण करून घेते आहे, जे तुम्हाला मी दाखवलं आता त्याचं आपण हे सगळं एकत्र मिश्रण करून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी चव हवी असेल तिखट मिठाला तसं तुम्ही जास्ती कमी घेऊ शकता. या कापाला आपण अशा पद्धतीने इथे दोन्ही साईडला हे मी जे मिश्रण घेतलं करून आता ते आपण हे असं दोन्ही साईडनी त्याला लावायचं आहे. हे इथे मी 2 चमचे साजूक तूप घालून घेतलंय. हे सगळं तव्याला संपूर्ण आता आपण असं लावून घ्यायचंय. जर तुम्हाला जिऱ्याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात जिरंही घालू शकता. आम्हाला अशा पद्धतीचा साधा तिखट मिठाचा आवडतो कोकणातल्या माणसांना, म्हणून आम्ही तसा करतोय. पण तुम्हाला सवय नसेल खायची तर तुम्ही याच्यावरती थोडं जिरं टाकू शकता. साजूक तुपाच्या फोडणीवर थोडंसं जिरं टाकायचंय. अशा प्रकारे थोडं जिरं टाका, एक चांगला फ्लेवर याच्यामध्ये साजूक तुपाचा आणि जिऱ्याचा येतो. अशा पद्धतीने आता हे तव्यावरती मी इथे टाकले आहेत आणि आपण आता ह्याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवणार आहोत. आता मी इथे झाकण ठेवलेलं आहे. एक साधारण 5-10 मिनिटं मी हे झाकण ठेवणार आहे. गॅस थोडा कमी केलाय आणि आता मी इथे पाणी घेतलंय वाटीमध्ये. तर हे झाकण काढून मी थोड्या वेळाने त्याच्यावरती एक पाण्याचा हपका मारणार आहे. हपका मारून झाला की काप उलटे करायचे आणि त्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं एक 5-10 मिनिटं, जेणेकरून त्याला पोटात आतपर्यंत ते चांगले शिजतील आणि त्याला सुंदर वाफ येऊन ते थोडे मऊ होतील. मी पाण्याचा हपका मारून घेतलेला आहे आणि आता हे काप मी परतते आहे, उलटे करून घेतले तिथे मी. आणि आता आपण याच्यावरती पुन्हा झाकण ठेवून देणार आहोत, जेणेकरून त्याची उलटी बाजू आहे त्या बाजूनेही चांगले ते शेकतील. इथे तुम्ही थोडंसं अजून तुम्हाला वाटत असेल तरी साजूक तूप ह्याच्यात सोडू शकता.
6 ते 8 मिनिटं आपण हे ठेवलेलं आहे आणि आता मी हे परत याचं झाकण काढलं आहे. ह्याच्यामध्ये आपण 2 वेळा ह्याच्यावरती पाणी मारून घेतलेलं आहे आणि आता हे अशा प्रकारे उलटे करायचे एकदा परत. आणि आता अंदाज घ्यायचा आहे आपण की हे शिजलेत का. बहुधा हे शिजलेले आहेतच, एकंदरीत त्यांच्या रंगावरून ते शिजल्यासारखेच वाटत आहेत. आणि ह्याला वेगवेगळे खडे मसाले वगैरे मसाले घालायचे का नसतात, तर ह्या रानटी वस्तू आहेत, ह्यांची एक ओरिजिनल टेस्ट आहे याला. जर आपण प्रत्येक वस्तूत एरवीचे मसाले घालतोच मग त्याला काही अर्थच राहणार नाही याच्या चवीला. म्हणून शक्यतो करून कमी मसाले घालता आले तर त्या पद्धतीने हे करून खायचं असतं, जेणेकरून त्याची जी मजा आहे वेगळी, याची जी चव आहे ती आपल्याला कळावी, हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. इथे बघू शकताय की मी आता हे याच्यामध्ये काविलच्यानी बघते आहे आणि हे पोटात थोडंसं अजूनसुद्धा शिजायला हवं आहे. थोडंसं शिजत आलं आहे, बऱ्यापैकी हे शिजलेलं आहे. आता खाऊ पण शकतो, इतपत आम्ही खातो कोकणातली माणसं, पण थोडंसं अजून मऊ झालं तरीसुद्धा चालणार आहे. अजून एकदा थोडा पाण्याचा हपका मारून याला ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. या अशा पद्धतीने आपला हा घोरकंदाचा कंद आम्ही तयार केलेला आहे. अत्यंत सुंदर रेसिपी झालेली आहे ही आता. आणि मुद्दाम सांगण्याची गोष्ट ही की तुम्ही ही उपासाला पण खाऊ शकता, खूपच सुंदर लागते. अशा प्रकारे ही घोरकंदाची रेसिपी तयार झालेली आहे. व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन दोन्ही प्रकारचे लोकही खाऊ शकतात. शिवाय ज्यांचा उपास आहे ते लोकही हे करून खाऊ शकतात. यांनी पोटाला खूप मोठा आधार येतो. तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. जर खात्रीशीर देणारा कोणी माणूस तुम्हाला मिळाला तर तुम्ही बिनधास्त खा. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. प्रोसेस फूड शक्यतो खाऊ नका. अशा प्रकारचं घरच्या घरी बनवून जर खाता आलं तर खा आणि तब्येत चांगली ठेवा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.